मधुरा भाग दहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. तेजश्री कबीरला विचारते, तू माझ्यासोबत लग्न करणार आहेस का नाही? तिने आज पहिल्यांदाच कबीरला तडकाफडकी प्रश्न केलेला. नाही तर आत्तापर्यंत जवळजवळ एक वर्ष झालं त्यांना एकत्र काम करतायत त्याला. एवढ्या दिवसात तिने कधी बोलताना साधा आवाजसुद्धा चढवला नव्हता कबीरवर. कबीरवर तर नाहीच, पण इतर कोणावरही नाही. ऑफिसमध्ये ती तिचं काम प्रोफेशनली करायची. पण आज तिचा औरा अलगच दिसला कबीरला. तो खुर्चीतून ताडकन उठला. हिला काय झालं अचानक या आविर्भावाने तिच्याकडे अवाक होऊन पाहतच राहिला. तिला काय उत्तर द्यायचं तेच सुचेना त्याला. तो तिच्याकडे त्याची चांगली कलीग म्हणूनच पाहत होता. तो काहीच बोलत नाही ते पाहून तेजश्रीला तिचं उत्तर मिळतं. ती तिच्या खोल आवाजात बोलते, माझ्यामध्ये काय कमी आहे कबीर? मी का आवडत नाही तुला? आपल्या घरचे आपलं लग्न जमवण्याच्या मागे आहेत आणि तू काल सबनीसांच्या पार्टीत मी तुझ्यासोबत असताना त्या कोणत्या मुलीकडे पाहत होतास? तुला काही वाटलं नाही का की मला काय वाटेल? मी तुझ्याकडे माझा होणारा नवरा म्हणूनच पाहत आहे कबीर. एक वर्षापासून आपण एकत्र काम करत आहोत. तुला माझ्याविषयी काहीच फिलिंग नाही येत का कबीर? तिचं बोलणं सुरू असतानाच तो धाडकन टेबलवर त्याचा हात आपटतो. मोठ्याने बोलतो, गेट आउट. त्याच्या तोंडून गेट आउट ऐकून तर ती दचकते. तेजश्री रागाने बोलते, कबीर तू कसं बोलतोयस माझ्याशी? तू विसरलास वाटतं मी एक बिझनेस वुमन आहे ते. तुझ्या ऑफिसमधली एम्प्लॉई नाही मी. तो पुन्हा पहिल्यापेक्षा आणखीन मोठ्याने ओरडतो, I said get out. आता ती त्याच्या आवाजाने नखशिखांत हादरते. पटकन त्याच्या केबिनमधून बाहेर पडते ती. रिचा वाटच पाहत असतात तेजश्री आणि कबीर यांच्यात काय बोलणं होईल ते ऐकण्याची. समोरून येणाऱ्या तेजश्रीला पाहून रिचा मनातच बोलतात, ही लगेचच कशी आली कबीरच्या केबिनमधून बाहेर? कबीर काय बोलला असेल का तेजश्रीला? या विचारांनी रिचा मॅडमचा चेहरा आपोआपच गंभीर झाला.
त्या लांब लांब पावलं टाकत घाईतच तेजश्रीजवळ येतात. रागाने लालबुंद झालेल्या तेजश्रीच्या चेहऱ्याकडे पाहत रिचा काळजीने विचारतात, काय झालं तेजश्री? तू लगेच का आली बाहेर? कबीर कामात होता का? तुमचं बोलणं नाही झालं का? तेजश्री रिचा यांच्याकडे रागाने एक नजर पाहून काही न बोलता तिची पर्स उचलून जाऊ लागते. तेजश्रीला आता तिथे थांबण्यात काहीच तथ्य वाटत नव्हतं. तिचा सिक्स्थ सेन्स तिला नेहमी ओरडून ओरडून सांगत होता की कबीर तुझ्यासाठी योग्य नाही म्हणून. पण तरी तिला वेडी आशा होती. प्रेम करू लागलेली ती कबीरवर. तो मात्र केबिनमध्ये एकाच ठिकाणी उभा राहून केव्हापासून तेजश्रीने विचारलेल्या प्रश्नावर विचार करत होता. मी हिच्याशी लग्नाविषयी स्वतः कधीच बोललो नाही. मॉम डॅड ठरवू पाहत आहेत माझं लग्न तेजश्रीसोबत. पण मी होकार नाही दिला. मी तर मला वेळ हवाय विचार करायला बोललो होतो त्यांना. तेव्हा तेजश्रीसुद्धा होती तिथे. तरीही ती माझ्याशी असं कसं बोलू शकते? रिचा मॅडम तेजश्रीला बोलतात, थांब तेजश्री, कुठे चालली तू? तू अशी नाही जाऊ शकत. कबीर काय बोलला सांगशील का मला? तेजश्री रागाने बोलते, आंटी, तुमचा कबीर काहीच बोलत नाही तोच तर प्रॉब्लेम आहे. त्याने त्याच्या केबिनमधून हाकलवून दिलंय मला. तुम्ही कितीही मला थांब बोललात तरी एकही क्षण मी इथे थांबणार नाही. बोलून खरंच तेजश्री ऑफिसमधून निघून जाते. तेजश्रीचं असं रागवून निघून जाणं रिचा यांना नाही आवडत. रिचा यांच्या मते तेजश्रीचं निघून जाणं म्हणजे त्यांच्या बिझनेससाठी धोक्याची घंटा असण्यासारखं होतं. मागील एका वर्षात तेजश्रीच्या कंपनीने आणि कबीरच्या कंपनीने काही डील एकत्र साईन केलेले. कबीर तेजश्रीसोबत लग्नाला तयार नाही झाला तर तेजश्रीचे वडील त्यांची कबीरसोबत असलेली पार्टनरशिप काढून घेतील. त्यामुळे बिझनेसचं तर नुकसान होईलच, पण मार्केटमध्ये अनेक नको नको त्या चर्चांना उधाण येईल ते वेगळंच. आता रिचा यांच्या डोक्यातील छोट्याशा मेंदूत धोक्याच्या घंटेचा नाद चांगलाच घुमू लागलेला. त्या तशाच कबीरच्या केबिनमध्ये तेजश्रीला तू काय बोललास कबीर असा जाब विचारायला जातात.
रिचा बोलतात कबीरच्या केबिनमध्ये येऊन मोठ्याने, कबीर, काय बोललास तू तेजश्रीला? मॉम का रागवली ते कबीरच्या लक्षात यायला वेळ लागत नाही. विषय ताजातवानाच असतो म्हणून. मॉमला रागात पाहून जे काय आहे ते बोललेलंच ठीक आहे असं मनाशी ठरवून तो बोलतो, मॉम, तेजश्री मला विचारत होती माझ्यासोबत लग्न कधी करणार? मॉम, मी लग्न कधी करायचे माझं मी बघेन. मॉम, मी तिच्यासोबत लग्नाला होकार दिला नाही अजून. आणि आत्ता मी स्पष्ट सांगतो मॉम तुला, मी तेजश्रीसोबत लग्न नाही करणार. माझी लाईफ पार्टनर म्हणून मला तेजश्री नाही आवडत. मला तर. रिचा कबीरचं वाक्य पूर्ण होण्याअगोदरच बोलतात, काय? तुला तर काय कबीर? तुला मी सांगून ठेवते, दुसऱ्या कोणासोबतच मी तुझं लग्न होऊ देणार नाही. तुझं लग्न होईल तर ते फक्त तेजश्रीसोबतच. कबीर रागाने बोलतो, मॉम, ही काय जबरदस्ती आहे? लग्न मला करायचं आहे. मला जी मुलगी आवडेल त्याच मुलीशी मी लग्न करेल. रिचा बोलतात, कबीर, समजून घे. मला तुला मोठा सक्सेसफुल बिझनेसमॅन झालेलं पाहायचं आहे. बिझनेसमध्ये टॉपवर तुझं नाव असायला हवंय मला. तेजश्रीच्या वडिलांमुळे आपल्या कंपनीला समोरून किती प्रोजेक्ट चालून आलेत. कबीर बोलतो, म्हणजे मॉम तुला बोलायचं आहे की आमच्यामुळे काहीच होत नाही, जे काय होत आहे ते तेजश्रीच्या वडिलांच्या कृपेने होत आहे. माझी मेहनत, माझं टॅलेंट काहीच नाही का? असं असेल तर माझ्याच कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर मीच ही पार्टनरशिप आम्हाला नकोय म्हणून सांगतो तेजश्रीच्या वडिलांना. व्यवहार एका जागेवर आणि नातेसंबंध एका जागेवर ठेवायचे असतात. त्यांची अशी एकत्र गफलत करून काहीच साध्य होणार नाही मॉम. रिचा बोलतात, हे बघ कबीर, माझी एकच इच्छा आहे. तू तेजश्रीसोबत लग्न करून लवकरात लवकर तेजश्रीला सून बनवून आपल्या घरात घेऊन यावं. रिचा त्यांचं बोलणं कबीरवर जबरदस्ती थोपवत होता. रिचा काहीच ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हता. मॉम, तुला कसं सांगू, ज्या व्यक्तीसोबत मी लग्न करणार आहे त्या व्यक्तीविषयी मनात भावना, प्रेम असावं लागतं. तेजश्रीविषयी माझ्या मनात कसल्याच भावना कधी आल्या नाहीत. माझं तेजश्रीवर अजिबात प्रेम नाही. रिचा बोलतात, हे बघ कबीर, तुझं आता जरी तेजश्रीवर प्रेम नसलं तरी लग्नानंतर होईलच की प्रेम तुला तेजश्रीवर.
आता मॉम समोर डोकं आपटलं तरी काहीच उपयोग होणार नव्हता हे आलं त्याच्या लक्षात. तो रागाने त्याच्या केबिनबाहेर पडून सरळ घरी जातो. तो आता त्याच्या स्टडी रूममध्ये असतो. सर्व वस्तूंची तोडफोड सुरू असते स्टडी रूममध्ये. खूप सारी तोडफोड करून झाल्यावर तो ड्रिंक करत बसतो तिथेच. रिचा यांनी विकासना कबीरविषयी सांगितलेलं सगळं, ऑफिसमध्ये काय झालं आणि कबीर रागाने घरी का गेला ते. विकास लगेचच कबीरच्या काळजीने घरी येतात. पाहतात ते कबीरला सर्वत्र तर त्यांना कबीर त्याच्या स्टडी रूममध्ये ड्रिंक करत बसलेला दिसतो. खूपच जास्त ड्रिंक करत असतो तो. विकास बोलतात, कबीर किती ड्रिंक केलेस तू? कबीर अडखळत, डॅड आलात तुम्ही बोलतो. ड्रिंक केल्यामुळे तो बोबड्या शब्दात बोलतो, डॅड ड्रिंक करू नको तर काय करू मी? मला काय वाटतं याच्याशी कोणाला काहीच पडलं नाही. तुम्ही वाईट आहात सगळे. माझं जबरदस्ती लग्न तुम्ही का तेजश्रीसोबत लावायला निघालात? मला नाही आवडत ती. मला तर मधू, मधुरा आवडते डॅड. माझी मधू एक नाजूक बाहुलीच आहे डॅड, किती गोड आहे ती. डॅड मधू मला खूप आवडते. मी पहिल्यांदाच पाहिला तिचा चेहरा तेव्हाच मनात भरली ती माझ्या. आणि मी मनोमन ठरवून सुद्धा झालेलो डॅड माझी लाईफ पार्टनर हीच असेल. तिला पाहून माझ्या हृदयात धस्स झालेलं. पण ती आपल्या स्टेटसची नाही ना म्हणून मॉमला आणि तुम्हाला लाज वाटते. कमीपणा वाटतोय तुम्हाला मधुराला सून करून घ्यायला. तुम्हाला काय वाटलं डॅड, मला काही कळत नाही का? म्हणूनच तेजश्रीसोबत माझं लग्न लावण्याची घाई चालली आहे मॉमची. म्हणूनच तर मॉमने तिला माझ्यापासून दूर केलं आणि हॉस्टेलवर पाठवलं. विकास बोलतात, कबीर शांत बस, तुला जास्त चढली आहे ड्रिंक. नाही डॅड, बोलू द्या मला. माझ्या सुखापेक्षा मॉमला बिझनेसचं पडलंय, स्टेटसचं पडलंय. म्हणून मॉमला तिचं म्हणणं माझ्यावर लादायचं आहे. माझं सुख कशात आहे ते नाही दिसत का डॅड तुम्हाला? विकास कबीरला पकडून घेऊन जातात आणि बेडरूममध्ये झोपवतात. दुसऱ्या दिवशी कबीरला जाग येते. काल ड्रिंक केल्यामुळे त्याचं डोकं चांगलं ठणकत असतं. डोक्याला हात लावून असतो तो. कसातरी स्वतःला सावरत पहिला बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश झाल्यानंतर त्याला थोडं बरं वाटतं. तो खाली ब्रेकफास्टसाठी येतो तर घरातले सगळेच असतात तिथे. आजी बोलतात, कबीर ये बाळा बस.
तुला उठायला उशीर झाला का? एवढा लेट आलास तो खाली? कबीर हो आजी, अगदी रुक्ष आवाजात बोलून शांत बसतो. विकास आणि रिचा एकमेकांकडे पाहतात आजीच्या बोलण्यावर. आजी बोलतात, कबीर बाळा, अस्वस्थ दिसतोयस तू. नेहा बोलते, हो ना गं आजी, मला पण भाईकडे पाहून असंच वाटतंय. आजोबा बोलतात, कोणती गोष्ट सतावत आहे कबीर तुला? तुम्ही आज तुम्ही आजकालची मुलं ना मनमोकळेपणाने काहीच बोलत नाही, मनातल्या मनात कुढत बसता. कबीर बोलतो, नाही आजोबा, असं काही नाही. आजोबा बोलतात, बरं ठीक आहे, पण तसं काही असेल असं तुला वाटलं तर येऊन बोलू शकतोस आमच्याशी. त्यानिमित्ताने आपल्यात गप्पा रंगतील. कबीर हो आजोबा शांतपणे बोलतो. नाश्ता करून तो रूममध्ये जातो. काही केल्या तो मधुराला विसरतच नसतो. काल विकाससोबत तो काय काय बोलला ते तर त्याला आठवत नव्हतं काहीच. पण आता त्याच्या नजरेसमोर मधुराचा निरागस चेहरा सारखा येत होता. त्याला शक्य असतं तर त्याने कधीच तिला स्वतःजवळ आणलं असतं. पण आतापर्यंत त्याच्या लक्षात आलं होतं, त्याच्या मॉमला मधुरा सून म्हणून अजिबात चालणार नाही. त्यामुळे त्याचे हात बांधलेले. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.